बुवा तुला पगाराची गरज नाही.
नाही नाही पगार तर घेईन मी. पगार तर घेईन, पगार घेतलेला पर्याय नाही आहे. भारत को बचाना है तो राष्ट्रीय एकता विचार मंच.
नाही, पण आम्हाला वाटे बाबा तू पगार फगार घेशील नाही आणि एका रुपया एक रुपये पगारावर काम करशील.
नाही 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 पगार तर फुल घेईन मी, फुल पगार, गव्हर्नमेंटच्या पुऱ्या फॅसिलिटी घेईन मी.
सिक्युरिटी तुला चालणार नाही का दोन पोलीस दिले का?
नाही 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 जेवढी मोदी साहेबाला सुरक्षा नाही आहे त्याच्या मी चौपट दहापट सुरक्षा घेईन मी. पुरे कमांडो ए टू झॅड आजूबाजूनं हलका नाही जावा काय त्याला माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे का एकदा या खुर्ची बसला तर आजीवन उतरते म्हणून खुर्चीवर, हे सगळ्यांना माहीत आहे राजकीय लोकांना. एकदा ह्या खुर्ची बसला ह्या उतरत नाही आजीवन, हे सगळ्या लोकांना माहीत आहे, राजकीय लोकांना माहीत आहे.
त्या साईडनं मग हेमा मालिनीजी, जयाप्रदा ह्या आहेत अजून.
हो, त्या माय पी राहीनच.
त्याला पी ए ठेवशील?
नाही, पी ए म्हणण्यात म्हणजे त्या संसद म्हणजे त्यांना मी गाईड करेन ना, पी ए म्हणजे त्यांना मी गाईड करेन ना हेमाजी जयाप्रदाजीला. आपको भाई भारत आपके मतदार में क्या काम होना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, आगे प्रोग्रेस कैसा रहेगा अपना, भारत में कौन सी कौन सी परिस्थिति आने वाली है, और क्या देश को कैसे संभालना पड़ेगा. राष्ट्रीय मीटिंग घेईन ना मी.
पगार नको घेऊ.
नाही, पगार घेईन,
नाही, पगार नको.
पगार तर घेईनच भाऊ. इकडला सूर्य तिकड निघा तरी पगार तर घेईनच मी. हे तर सगळ्यांना माहीत आहे का या पगार घे पगार घेतल्याच्या राहत नाही म्हणून.
पंधराशे रुपये महिना.
पंधराशे नाही, पंधरा लाख बी घेऊ शकतो मी. सगळ्या लोकांना माहीत आहे, सगळे लोक पैसे घेऊन बसले आहे. कारण मी भाऊ खंडारे जे आहे भाऊ ह्याच काही नाही काही देशाचं नियोजन करू शकते, लेकराबाळ भरोसा करू शकते.
आता लालबहादूर शास्त्री होते, त्याला फक्त साठ रुपये पगार होता.
अगोदरचे नेते ना आणि आताचे नेते,
हं.
पहिला प्रश्न यांना अजून काहीच माहिती नाही भारताबद्दल.
हं.
पहिला मुद्दा, देशामध्ये याले काहीच मुद्दे माहीत नाही.
पण तुला पगार काय पाहिजे साऱ्या फॅसिलिटी असल्यावर?
पगारच घेत नाही प्लस पाहिजे. पगार कोणी घेणार? मग याची सुरक्षाही करू, याला यवत नाही बनवून देऊ आणि पगार बी नाही घेऊ. म्हणजे माझी सो सोन्यासारखी हिऱ्यासारखी बुद्धी आहे, हे काही मातीमोल करू काय मी?